ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पिपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्ह्यातर्फे जगद्गुरू संत तुकाराम महाराज समाजगौरव पुरस्कार जाहीर. 28 जानेवारीला होणार पुरस्कार वितरण. पिपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्ह्याच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी 26 जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त संविधान सन्मान सोहळा जगद्गुरू संत तुकाराम महाराज सन 2024 जिल्हास्तरीय समाजगौरव पुरस्कार विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 20 सामाजिक कार्यकर्त्यांना जाहीर झाले आहेत.
साधना साबळे, भारती पाटील, प्रियांका माळी, निगार शेख, सुनीता शिवणे, मिलिंद मेटकरी, मौलाना जिल्लूर रहमान शेख, प्रमोद इनामदार, राजेंद्र कुमार सोनावळे, विनायक सुतार, तानाजी जगताप, सुधीर बनसोडे, महेश चौगले, किरण कांबळे, विशाल काळगे, संदीप तोडकर, शुभम उपाध्ये, महेश रसाळ, श्रीकांत महाजन, पिराजी थोरवडे आदी सत्कार मूर्तींना सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे. सदर पुरस्काराचे 13वे वर्ष आहे, अशी माहिती पिपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्हा अध्यक्ष महेंद्र गाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. सदर कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शक म्हणून PRPचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर, कार्यक्रमाचे उद्घाटन सांगली जिल्हा पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे, कार्यक्रमाचे अध्यक्ष PRPचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कवाडे, हरिभक्त परायण प्रशांत महाराज मोरे, संत तुकारामाचे 11वे वंशज देहू संस्थान, तर प्रमुख उपस्थिती जनसुराज्य शक्ती पार्टीचे प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम, भारतीय जनता पार्टीचे ग्रामीण सांगली जिल्हा अध्यक्ष निशिकांत दादा पाटील भोसले, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेंद्र भाऊ चंडाळे, RP Athawale गटाचे युवक जिल्हा अध्यक्ष श्वेत भैया कांबळे, राष्ट्रवादी पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, नगरसेवक गणेश माळी तसेच डॉक्टर विनोद परमशेट्टी सदर कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जितेंद्र कोलप हे करणार असून सदर कार्यक्रम हा रविवारी 28/1/2024 रोजी सुखनिवास हॉल, मिरज रेल्वे स्टेशनजवळ होणार आहे. तरी सदर कार्यक्रमास हजारोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आले. यावेळी युसुफ शेख, बकश बेपारी, अरविंद कांबळे, शहाबुद्दीन शेख, गौतम कांबळे, यंगप्पा शेट्टी, मेहबूब शेख, अकबर सय्यद, अरविंद माने, अभिष शेख, सागर खाडे, इस्माईल शेख, सुलतान मुश्रीफ, प्रकाश कांबळे आदी पुरस्कार समितीच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाचं संयोजन केलेलं आहे.
पिपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्हा यांच्या वतीने प्रजासत्ताक दिनानिमित्त गेले 12 वर्षापासून वेगवेगळ्या महापुरुषांच्या नावे समाजगौरव पुरस्कार सोहळ्याचे आयोजन केले जाते. यंदाच्या या वर्षी जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या नावाने पुरस्कार दिला जाणार आहे. विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या 20 सामाजिक कार्यकर्त्यांना जिल्हास्तरीय पुरस्कार दिला जाणार आहे. या पुरस्कार सोहळ्यासाठी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कवाडे सर, तसेच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, सन्माननीय उपस्थित म्हणून संत तुकाराम महाराज 1100 वंशज प्रशांत मोरे, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कवाडे, तर प्रमुख उपस्थिती म्हणून जनस्वराज पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे, RPI Athawale गटाचे युवक अध्यक्ष श्वेतभैया कांबळे, माजी नगरसेवक गणेश माळी, तर डॉक्टर विनोद परमशेट्टी सर हे उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जितेंद्र कोलप हे करणार आहेत. तरी हा कार्यक्रम रविवार दिनांक 28/1/2024 रोजी ठीक दुपारी 4 वाजता सुखनिवास हॉल, मिरज रेल्वे स्टेशनजवळ या ठिकाणी होणार आहे. तरी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं जिल्ह्यातील नागरिकांनी हजर राहावे असे आवाहन मी जिल्हाध्यक्ष या नात्याने करीत आहोत.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.